नमस्कार, मी आपली सर्वांची आवडती मिसेस मानसी परेश देशमुख आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे मानसीज कुकिंग स्टोरीजमध्ये. आज मी कुठच्याही प्रकारचा एखादी डिश म्हणा किंवा रेसिपी नाही, अजिबात तुम्हाला आज मी काहीही दाखवणार नाही आहे. पण काय होतं की माझ्याकडच्या ज्या वस्तू आहेत त्या बघून बरेच जण म्हणजे विचारतात कमेंट्समध्ये की हे कुठून घेतलं, ते कुठून घेतलं. तर आज मी थोडक्यात त्याबद्दलच तुम्हाला माहिती देणार आहे. आता सध्या आपण ऐकतो इतकं नको ते आजार बळवतात, मग त्याचे कारणं प्लास्टिक. तर प्लास्टिक, इंडालियम हे मी माझ्या लाईफमधनं कायमचं दूर केलेलं आहे. तर त्याच्याऐवजी मी काय केलं आहे, तर यावेळेस म्हणजे गणपतीपासून ते दिवाळीपर्यंत काही गोष्टी मी स्वतःला गिफ्ट केल्या, काही गोष्टी माझ्या मिस्टरांनी मला गिफ्ट केल्या, काही मला भाऊबीजेला आल्या. तर अशा ज्या काही मी छान छान वस्तू जमा केल्यात स्टील आणि काचेच्या किंवा आयर्नच्या, त्या ऑब्व्हियसली ह्या सगळ्या वस्तू दिसायलाही सुंदर दिसतात आणि आपल्याला सगळ्या छान हेल्दी आहेत. त्यामुळे मी आज तुम्हाला दाखवणार आहे की मी आता नवीन माझं पूर्ण म्हणजे किचन हळूहळू नवीन होत चाललं आहे, पण जे जुन्या काळचं होतं ते परत सर्व आलं आहे आणि खूप मजा येते हे सगळं वापरायला. पहिलं वाटायचं काय स्टील वगैरे, पण आता स्टील बघितलं की इतकी मजा येते. आणि मग त्याच वस्तूंची आज मी तुम्हाला थोडी ओळख करून देणार आहे. तर सुरुवात करूया. सर्वात महत्त्वाचं आपल्याला लागणारं म्हणजे गॅस स्टोव्ह. तर ही आहे माझी छानशी शेगडी. ही कॉम्पॅक्ट आहे. तीन आपल्याला इथे बर्नर दिसत आहेत. जेव्हा मोठ्या आता माझ्या ऑर्डर्स असतात त्यावेळेला आपण ही अशी मोठ्या ऑर्डर असताना मोठे पातेली वगैरे ठेवायची असेल तर ही ओपन वगैरे आपल्याला करता येईल, म्हणजे भांडी राहत नसेल किंवा हे क्लिनिंगला खूप छान आहे. त्यामुळे महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे घाण होत नाही, कचरा होत नाही, कारण की जे काही सांडायचं ते इथे सांडतं, आपल्याला इथे क्लीन करता येतं. इथे काही सांडलं तर इथल्या इथून आपण क्लीन करू शकतो. तर हे एक मोठं काम वाचलेलं आहे. दुसरी गोष्ट, हे इतकं कॉम्पॅक्ट असल्यामुळे इथे मला जागाही खूप मिळते आणि आजकाल मला शूटिंग करायला इथे माझा कॅमेरा वगैरे ॲडजस्ट करता येतो. पूर्वीची शेगडी पण माझी छान होती, पण ती इथे इथपर्यंत यायची. तर आता मला ही फार आवडते की ही कॉम्पॅक्ट अगदी सुंदर खूपच छान माझी काम वाचणारं झालेलं आहे.
तर कशी वाटली तुम्हाला सांगायला विसरू नका. ही प्रेस्टीजची आहे आणि याची लिंकही मी तुम्हाला, मी ज्या ज्या वस्तू घेतल्या आहेत त्याच्या सर्व लिंक मी तुम्हाला देईन. तुम्ही मला कमेंटमध्ये जे आवडले ते विचारा आणि मग त्या नावाखाली मी ती लिंक तुम्हाला फॉरवर्ड करेन. काय आहे, मला अजून कोणीही स्वतःहून अप्रोच झालेलं नाही आहे किंवा मी कोणाची ॲडव्हर्टाईज करत नाही आहे. हे मी स्वतःसाठी चेंज केलेलं आहे स्वतःला. जेव्हा येतील तेव्हा येतील, पण असं आहे, गरज आहे काळाची की आता आपण स्वतःला चेंज करायला पाहिजे. तर तुम्हाला मला एक गंमत दाखवायची आहे. सगळा नवीन संसार बघाल तर तुम्ही हैराण व्हाल. इथे बघा, हा माझा सगळा नवीन संसार. तर मी तुम्हाला याची हळूहळू सगळी ओळख करून देते. आता फर्स्ट आहे हा चपातीचा डब्बा, पोळ्यांचा जो याला कॅसरोल म्हणतात. हे आपण आता किती वर्ष बघतोय की वर्षानुवर्ष आपण प्लास्टिकचे कॅसरोल बघतोय. तर हा यावर्षी मला भाऊबीजेला माझ्या भावाने गिफ्ट केलेला आहे आणि बऱ्यापैकी मोठा आहे, हा तुम्ही बघू शकाल. आणि हा टोटली स्टीलचा आहे. तर मी खूप खुश झाले की मला स्टीलचं मिळालं आहे. तर हा कॅसरोल. तर ही ही मी स्वतःला घेतलेली आहे. मला फार आवडतात अशा काचेच्या वस्तू. आणि मग ही एक लिटरची आपली ह्याला काय म्हणायचं का, हा जो जार आहे हा एक लिटर बरोबर याच्यात तेल मावतं आणि अतिशय छान याचा फ्लो वगैरे तुम्ही जर व्हिडिओत बघितला असेल तर खूपच छान याचा फ्लो आहे. आणि क्लिनिंगलाही ही छान आहे खरं तर. आता मी हे राहिलेलं तेल संपलं की ह्याचं क्लिनिंग होईल, पण बाजूला अशी ती खूप चिकट वगैरे होत नाही, कारण याला एक इथे असं छोटंसं यांनी दिलेलं आहे पॉईंट, ज्याने त्याचं तेल बरोबर आतमध्ये जातं. तर याची लिंक मी तुम्हाला देईन. इथे या कंपनीचं नाव आहे, तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला याची लिंक नक्की पाठवेन. आता हा एक जो ट्रे आहे हाही स्टीलचा आहे आणि हा फ्रीझरमध्ये आपण याच्यामध्ये ज्या, जसे मी आता मोदक म्हणा, फ्रोझन मोदक बनवते किंवा मोमोज ठेवू शकतो फ्रोझन किंवा पॅटीस आहेत, तर ह्याचे साईज पण खूप छान आहे आणि यात व्यवस्थित राहणार. आणि हे टोटली फ्रोझन म्हणजे फ्रीझरसाठीच बनलेलं आहे. तर यामध्ये आपण काही जे फ्रोझन ठेवायचं असेल ठेवू शकतो किंवा फ्रीजमध्येही काही भाज्या वगैरे कटिंग करून ठेवायचं असेल तर हा खूपच छान ट्रे आहे. हाही स्टीलचा आहे. आत्तापर्यंत तुम्ही माझ्याकडे लाकडी किंवा टपरवेअर कंपनीचा तुम्ही हे बघितला असेल मसाला कीपर. तर हा जो मसाला कीपर आहे हा मला माझ्या लेकाने गिफ्ट केलेला आहे आणि हा अतिशय सुंदर आहे. पहा, हा कधीचा मला खरं तर वापरायचा आहे, पण मला हा तुम्हाला दाखवायचा होता म्हणून मी काढला नव्हता. जेव्हा मी हा फुलफिल करीन तेव्हा पुन्हा त्याचा एक छोटासा छान व्हिडिओ बनवेन. तर हा असा नऊ खणांचा आहे, याच्या तुम्ही बघू शकाल वाट्याही बऱ्यापैकी मोठ्या आहेत. तर मला हा खूपच आवडला, कधीचा मला घ्यायचा होता आणि मी फक्त माझ्या लेकाला म्हटला किती छान आहे, मला घ्यायचा आहे. त्या क्षणाला त्याने मला हा ऑर्डर करून दिला आणि मला हा त्याने घेऊन दिलेला आहे. तर हा मला माझ्या मुलाकडनं गिफ्ट आला आहे. Thank you Tejas. He kettle ही तर खूपच गरजेची आहे. ही मला माझ्या मोठ्या बहिणीने दिलेली आहे, माझ्या मिस्टरांना. ॲक्च्युली मी केटल आधी पण वापरत होते, पण त्या मोठ्या होत्या. ही छोटीशी सेवन फिफ्टी एम एलची आहे आणि इतकी छान कॉम्पॅक्ट आहे, खूपच छान आहे. ही मला फार आवडली. तर ही माझी दिवाळी गिफ्ट आहे. हा माझा छानसा मिक्सी, हा माझ्या हजबंडनी मला गणपतीमध्ये दिलेला आहे आणि मला खूपच हा आवडला होता. आणि बघितल्या क्षणी आम्ही काहीतरी काहीतरी दुसरंच बघायला गेलो होतो आणि हा तिथे ठेवलेला होता आणि मला खूप आवडला. याची चार भांडी आहेत, तीन मोठी म्हणजे तीन जार आहेत त्याचे आणि एक याच्यामध्ये क्रशर आहे ज्याच्यामध्ये मी कांदा आणि काय ते बाकी भाज्या वगैरे चिरू शकतो किंवा आलं लसणाचा आपल्याला क्रश हवा असेल तोही इझिली आपण याच्यामध्ये करू शकतो. पुन्हा याच्यामध्ये एक असा ऑप्शन आहे की तुम्हाला जे पाटा वरवंटावर जसं वाटण वाटलं जातं तसा याच्यामध्ये एक ऑप्शन आहे. तर याची लिंक मी कालच्या पण व्हिडिओमध्ये टाकलेली आहे, तरी पण मी तुम्हाला पुन्हा याची लिंक मी देईन. तर असा हा माझा अटमबर्गचा मिक्सर खूपच मला कामाला येतो. हा आजच क्यूटसा आलेला आहे, सिलवट्टा किंवा खलबत्ता किंवा मॉर्टर पेसल याला काही म्हणतात आणि माझ्याकडे ऑलरेडी आहे, पण तरीही बायकांना सगळ्याचीच हौस असते. तर या शेपचा मला स्पेशली हवा होता आणि मी आता उद्या ह्याच्यावर काहीतरी रेसिपी नक्की बनवेन आणि तुम्हाला दाखवेन. कसला क्यूट आहे बघा. तर याची पण मी तुम्हाला लिंक देईन. ही कढई मी ॲमेझॉनवरनं बुक केली होती आणि ही इतकी छान जड हेवी मस्त आहे, फ्राय करायला पण छान आहे, भाजी करायलाही सुंदर आहे. तर इतकी छान कढई मला एवढी आवडली की मी यावेळेस आमच्या घरी गिफ्ट द्यायला सगळ्यांना मी या कढयाच घेतल्या, कारण की मी सगळ्यांना अवेअर करायचा प्रयत्न केला आहे की इंडालियम काढा आणि स्टील वापरा. त्याच्यासाठी मी सगळ्यांना या अशा कढयाच गिफ्ट केल्या. आणि ही कढई आम्हाला दोघांनाच खूप मोठी होते, पण मला ऑर्डरच्या वेळेला फ्राईडला फ्राय आयटम करायला खूप छान आहे, पुऱ्या वगैरे बऱ्याच प्रमाणात असतात त्यावेळेला खूप उपयोगी पडते. पण आम्हाला दोघांनाही खूप मोठी होते म्हणून मग मी ह्या दोन छोट्या त्याच कंपनीच्या ऑर्डर केल्या. किती क्यूट आहेत बघा, अगदी आमच्या दोघांची ह्याच्यामध्ये पालेभाजीसुद्धा बनते.
छोटीशी जुडी असेल तर ह्याची पालेभाजी पण याच्यात छान बनते. म्हणजे अगदी छोट्या प्रमाणात काही तुम्हाला फ्राय करायचं असेल तर खरंच छान आहेत आणि हेवी पण आहे आणि मस्त ठोकेवाले आहेत, तर खूपच छान आहेत त्या. तर मला ह्या फार आवडल्या क्यूटशा. आपल्याकडे नॉर्मली ऑमलेट करायला एक छोटासा पॅन असतोच सगळ्या घरांमध्ये, तर माझ्याकडे तो नॉनस्टिकचा होता, काढून फेकून दिला अक्षरशः. चांगला असलेला पण मी फेकून दिला. म्हटलं की नाही, नॉनस्टिक पण आपण बंद करायचं. आणि हा मी लोखंडी, कंपनीचं नाव मी तुम्हाला सांगते, मी विसरले, बट लोखंडी आहे टोटली आणि इतकं छान याच्यात ऑमलेट बनतं, मस्त अगदी छानच होतं. तर याची पण मी लिंक देईनच तुम्हाला. आणि हा मी स्वतःलाच गिफ्ट केलेला आहे. हे प्लास्टिक आहे, पण हे प्लास्टिक असलं तरी आपल्याला ह्याच्यात काही गरम करायचं नाही आहे म्हणून हे मी घेतलेलं आहे. हा मी मिशोवरनं घेतला आहे. हा स्लायसर आहे आणि याच्यामध्ये एक म्हणजे याच्यात ब्लेड दिलेले आहे तिथे. महत्त्वाचं म्हणजे ही याच्यामध्ये आपण हे ॲडजस्ट करायचं, इथे ब्लेड हवी ती यूज करायची. आणि आपण सपोज काकडी बिकडी किसली तर त्याचं पाणी इझिली ह्याच्यातनं खाली यामध्ये साठतं. तर खूपच छान आहे हा प्रोडक्ट आणि फार महाग पण नाही आहे, मला वाटतं दोनशे अडीचशे रुपयालाच घेतलेला आहे. तर हा अगेन मी स्वतःला गिफ्ट केलेला आहे. मी ज्यावेळेस ही शेगडी घ्यायला गेली तेव्हा मला हा पॅन आवडला होता. हा पण प्रेस्टीजचा आहे आणि खरंच खूप छान आहे. याच्यामध्ये पॅनकेक्स वगैरे पण आम्ही केले तर छान होतात. घावणे किंवा ते काय म्हणतात उत्तप्पा वगैरे जर करायचा असेल तर खूपच सुंदर बनतात त्याच्यामध्ये. हे पहा, याला असं झाकण पण आहे. आता बऱ्यापैकी याचा यूज होऊ शकतो. अजून एक माझ्याकडे दुसरा आहे, पण त्यापेक्षा मला हा जास्त आवडला. गणपतीच्या वेळेला मी ना हे दोन पातेल्यांचा सेट मी ॲमेझॉनवरनं मागवलेला. तुम्ही बघू शकाल हा इतका हेवी आहे आणि त्याला म्हणजे जाड बुडाचा आहे. याच्यामध्ये एक लिटर पूर्ण दूध मावतं आणि यामध्ये तीन लिटर दूध मावतं. आणि मी याच्यामध्ये चक्क यावर्षी खीर बनवली आणि अतिशय छान झाली, कुठेही लागली नाही. त्यामुळे मला हे प्रोडक्ट फारच आवडलं. आणि माझी ही जेवढी नवीन भांडी आहेत त्यापैकी मी कोणतंही भांडं नॉनव्हेजला वापरायचं नाही असं ठरवलं, कारण की माझी नॉनव्हेज आणि व्हेजची भांडी वेगळी असतात. तर शक्यतो नॉनव्हेजला मातीची भांडी वापरायची आणि याला स्टीलची वापरायची, असा माझा डोक्यात प्लॅन आहे. काही म्हणजे जे डबल आहेत लोखंडी तवे वगैरे ते फिशला वापरायचं. तसं आम्ही नॉनव्हेज फार कमी खायला लागलो आहे सध्या, माहीत नाही आपोआप असे व्हेजकडे वळत चाललो आहे. पण ह्या भांड्यांमध्ये मी अजून कुठच्याही नॉनव्हेज बनवलेलं नाही आहे. तर अशी ही माझी भांडी सगळी यावर्षी मी स्वतःला गिफ्ट केलेली आहे. आणि महत्त्वाचं एक मोठं गिफ्ट मी घेतलेलं आहे. दिवाळीच्या दोन दिवस आधी माझा जुना माठ गळायला लागला अचानक, पण तो ना खूप मोठा होता, कदाचित तुम्ही काही व्हिडिओजमध्ये तुम्हाला दिसलाही असेल. तर घ्यायचा नाही घ्यायचा असं चाललेलं, पण आम्ही ना कमीत कमी मला वाटतं एक सतरा ते अठरा वर्ष झाले आम्ही फ्रीजचं पाणी बिलकुल पित नाही, कोणीच पित नाही घरामध्ये. तर मग माठाशिवाय पर्याय नव्हता, कारण आपल्याकडे खूप गरम होत होतं. ऑक्टोबर हीट पण चालू झाली, जरी पाऊस येत असला तरी आपल्याला हीटने पण प्रॉब्लेम होतोच आहे आणि थंड पाणी प्यावंसं वाटतं. मग अशा वेळेस आपल्याला माठ हा सर्वात छान एक पर्याय असतो. तर मी एक छोटासा क्यूटसा माठही घेतलेला आहे, तुम्हाला दिसत असेल तर बघा तुम्ही. इथे असा हा माझा छोटासा माठ आहे. तर खूपच छान थंड पाणी याच्यामध्ये होत आहे आणि याला नळसुद्धा आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकताय. हे बघा, इतकं सुंदर थंड थंड पाणी मस्त. तर कशी वाटली आज माझी जी शॉपिंग होती, गिफ्टिंग होते, काही गिफ्ट आलेले होते, तर कसे वाटले सांगायला विसरू नका. आणि सगळ्यांनी आता अवेअर व्हायला पाहिजे. आणि मध्ये मी एक सिलिकॉनचा म्हणजे जो व्हिडिओ टाकला होता ज्याच्यामध्ये मी इडल्या बनवल्या होत्या, खूप लोकांनी ट्रोल केलं, पण ते प्लास्टिक नाही आहे, त्याने आपल्याला कुठच्याही प्रकारची हानी होत नाही हे लक्षात घ्या. कारण लोक उगाचच ट्रोल करायचं म्हणून करत राहतात, खूप वेळा मी बघते. आता एक मी मसाले भात टाकलाय, मसाले भातची मी एक रेसिपी केलेली आणि त्याच्यावर मी लिहिलंय की अस्सल ब्राह्मणी मसाले भात. आता मला एक सांगा, याच्यात मी काय जातपात काढली आहे? मुळीच काढलेली नाही आहे. मला असं म्हणायचं आहे की ब्राह्मण स्टाईलनी केलेला तो भात आहे, तर एवढं सगळं लिहिता येत नाही. तर मी असं लिहिलं अस्सल ब्राह्मणी स्टा ब्राह्मणी मसाले भात. त्याच्यावरनं काही लोक उगाचच जातीचं हे करतात. आता मला सांगा एक साधी गोष्ट, पंजाबी डिशेस बोलल्या जातात, चायनीज राईस बोलला जातो, आगरी खानावळ बोलली जाते, मराठा ढाबा बोलला जातो, मग ब्राह्मणी भात बोललं तर काय हरकत आहे? काय एवढं त्याच्यात जातपात आली? मला ते समजतच नाही आहे लोकांचं काय. आज तर एक महाशयांनी मला म्हणाले की अच्छा मग आम्ही मागासवर्गीयांनी हा भात करायचाच नाही का, करून खायचाच नाही का?
म्हणजे हे अति नाही का वाटत, अतिरेक आहे हा. तर मी कुठच्याही प्रकारची जातपात वगैरे आम्ही स्वतः हे सगळं मानत पण नाही आणि हे सगळं बोलत पण नाही. मी काही ब्राह्मण नाही आहे तरीसुद्धा मी बोलतीये. आणि जर मी ब्राह्मणी लिहिलं तर काय हरकत आहे? मी ह्याच्यात जातपात बिलकुल काढलेली नाही आहे, तुम्ही लक्षात घ्या. मला काही म्हणायचं नाही, मला त्या स्टाईलचं मी बनवलंय म्हणून मी लिहिते, बऱ्याच वेळा बोलते. आज मी ना बिहारी स्टाईलनी बनवली आहे भाजी, आज मी पंजाबी स्टाईलची भाजी बनवली, आज मी केरलाइट स्टाईलची भाजी. ह्या जातपात नाही आलं, त्या जातीमध्ये त्या प्रकारचं म्हणजे त्यांच्या कास्टमध्ये त्यांच्या प्रकारची जी स्टाईल असते ती दाखवलेली असते. आम्ही आम्ही कुठची जातपात दाखवत नाही, हे लक्षात घ्या प्लीज व्ह्युअर्स. त्याच्यावरनं मला ट्रोल करू नका. आणि कळकळीची विनंती आहे ही सगळ्यांना की मी कुठचीही जातपात बिलकुलच दाखवत नाहीये. मी त्या स्टाईलचा पदार्थ बनवलेला तुम्हाला सांगते. आता मी बनारसला गेलेला, तर बनारसचे जी बनारसची कचोरी होती किंवा बनारसची जी दाल बाटी होती, दाल बाटी नाही काय म्हणतात त्याला, लिट्टी चोखा होता, तर तो लिट्टी चोखा त्यांची स्टाईल आहे. तर मी असं म्हणू का महाराष्ट्रातला लिट्टी चोखा? चुकीचं आहे ना हे, असं आहे ते. तर जरा लक्षात घ्या, उगाचच काहीतरी लिहायचं म्हणून लिहायचं नका लिहू. नाही आवडलं शांत राहा, पण ह्या गोष्टीवर ना उगाच वाद वाढवू नका फालतूमध्ये. आणि मला काय होतं ना, मी कोणाच्या वाटेला जात नाही, पण माझ्या वाटेला कोणी गेल्यावर ना माझं मग मग मी सुटते. मला बरेच वेळा असं माझ्या घरातले म्हणतात की नको रिप्लाय करत जाऊ, बट कधी कधी सहन होत नाही, मग मी रिप्लाय करते की बाबा मी मला नाही असं, म्हणजे मी काही वाईट तर दाखवत नाही, मी वाईट कोणाबद्दल बोलत नाही आहे. माझे आदर कास्टच्या पण मैत्रिणी आहेत, मी त्यांचेही व्हिडिओ तुम्ही जर मागे जाऊन बघाल तर आदर कास्टच्या लोकांचे व्हिडिओ सुद्धा माझ्याकडे आहेत, तुम्ही चेक करा. मी कुठलीही जातपात दाखवलेली नाही आहे, एवढं लक्षात घ्या. मी स्वतः सगळ्यांच्या घरी जाऊन खाते पिते, काही टेन्शन नाही. आम्ही स्वतः जातपात पाळत नाही. अगदी माझे ब्राह्मण पण आहेत आणि मागासवर्गीय पण आहेत, मुस्लिम पण आहेत, ख्रिश्चन पण आहेत. आपण सर्व म्हणतात ना जाती भेती जे काय आहेत त्या सर्व समभाव समजतो. आपण इंडियन्स आहोत, आपण भारतीय आहोत, हे सगळे नाही आम्ही सांभाळत. तर असो, तुम्हाला बाकी सगळा माझा हा संसार आवडला असेल तर आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला जे जे आवडले, तुम्हाला लिंक हवे तर मला कमेंट करा, मी तुमच्या कमेंटच्या खाली ती ती लिंक तुम्हाला मी फॉरवर्ड करणार. ठीक आहे, चला तर भेटूया मग पुढच्या भागात. तोपर्यंत मी इथेच थांबते. धन्यवाद.